नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, गरीबाच्या म्हशी पाहायचं आहे का? तर चला सुरुवात करू. गरीबाच्या म्हशी एक नंबर क्वालिटी अशा काठेवाडी शेळ्या आणलेल्या आहेत. तर जबरदस्त मित्रांनो पॉवरफुल शेळ्या आणलेल्या आहेत श्रावण ढगे यांनी. तर लगेच सुरुवात करू, व्हिडिओला वेळ न घालता. एक नंबर क्वालिटी तुम्हाला शेळ्या बघायला भेटणार आहेत. हे बघा मित्रांनो, जबरदस्त पॉवरफुल एकदम गरीबाच्या म्हशी तुम्हाला बघायला भेटतील. ही शेळी बघा, जबरदस्त पॉवरफुल शेळी आहे. एक नंबर क्वालिटी, उंच पूर्ण माप जबरदस्त मित्रांनो. ही एक दोनच नाही मित्रांनो, संपूर्ण दावण तुम्ही बघू शकता.
हो, पन्नास पन्नास बघा कशा आहेत.
संपूर्ण किती बकऱ्या टोटल आपल्याकडे?
पन्नास आणि दहा पाटी.
पन्नास बकऱ्या तशा, दहा पाटी. तर मित्रांनो तुम्हाला आता दावण तर बांधलेली दिसतेच आहे, त्यासोबत तुम्हाला इकडे बघा, ही शेळी बघा, ती शेळी बघा, ही इकडे बसलेली बघा, त्याच्यानंतर इकडे उभ्या बघा, तर तिकडे बघा तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा, अजून दावणीमध्ये बिल्ले कमी पडले म्हणून बांधायला जागा नाही आहे. तर तुम्ही जिकडे नजर मारणार आहे तिकडे तुम्हाला पॉवरफुल शेळ्या बघायला भेटणार आहेत. फक्त अशा दहा पाठी सोडून, दहा पाठी पण बघा पहिल्या वेताच्या पाठी, पण एक नंबर क्वालिटी. तिकडे बघा ती शेळी वेली पण ती जनली एक बस दिली तिने बरोबर, ती बघा.
हा जमली ती.
त्याच्यानंतर तिकडे बघा क्वालिटी, जबरदस्त क्वालिटी तुम्हाला बघायला भेटणार आहे. फुल मापमध्ये तुम्हाला शेळ्या बघायला भेटणार आहेत. हे बघा क्वालिटी वगैरे जबरदस्त. किती टोटल शेळ्या? पन्नास शेळ्या टोटल, दहा पाटी.
पन्नास शेळ्या आणि दहा पाटी.
बरं, आणि त्याच्यात गाभणी किती?
सगळ्या गाब नाही आहेत, काही त्यांना थोडासा डोका आहे, काही जणू राहिल्या.
हां, काही जणू राहिल्या, काही काही थोड्या लेट आहेत, एवढा विषय. आता बघा मित्रांनो, या अशा शेळ्या काढतात दूध एका टायमाला दोन लिटर. हे बघा, असं पॉवरफुल शेळ्या दूध काढत असतात. ह्या इकडे बघा, या शेळींचं माप बघा, जबरदस्त माप तुम्हाला बघायला भेटणार आहे. तुम्हाला शेवटच्या टोकापर्यंत घेऊन जातो. तुम्ही म्हणजे आकाश एवढं इकडेच फिरता तुम्ही, तर तुम्हाला इकडे पण दाखवतो मी, इकडे पण माप बघा.
पूर्ण पूर्ण पहा, पूर्ण शेळ्या
म्हणजे जबरदस्त, नादच नाही करायचं, एकच नंबर क्वालिटी शेळ्या.
अंदाज करायला नाही चाळीसगाव तालुक्यात.
हां, जबरदस्त माप आणलेलं आहे श्रावण ढगे यांनी. मापाच्या बाबतीत आणि दामाच्या बाबतीत पण एकच नंबर, कडक, काहीच टेन्शन नाही. या बघा समोर या, फक्त समोर दाम शंभर टक्के होतो. आणि घेऊन जाताना फक्त म्हशी घेऊन जा, क्वालिटीच्या म्हशी तुम्हाला बघायला भेटतील जबरदस्त. तिकडे पण बघा, तिकडे पण तुम्हाला शेळ्या बघायला भेटतील. त्या पण मोठ्या, तर थोडा बाहेर काढा त्यांना, हाकला तर बाहेर इकडं. ह्या इकडे माप बघा. म्हणजे मित्रांनो जेवढं बोलायचं म्हटलं तेवढं कमी पडतंय बोलायला आज. ते म्हट म्हणतो ना आपण, बघा क्वालिटी असल्यावर ऑटोमॅटिक तोंडातनं शब्द निघतात. हे बघा, हे बघा माप, माप बघा, जबरदस्त माप आहे.
बघा,
सगळ्या वजनाच्या शेळ्या आहे, फुल वजनाच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा,
सहा शेळ्या जण आहेत, बारा पिल्ल आहेत.
सहाशे बारा पिल्ले सहा शेळ्या जणलेल्या आहेत.
हा
क्या बात आहे. इकडे बघा हे आपण,
या इकडे, या इकडे बघा शेठ.
हो आलो तिकडनं आलो.
चला आता इकडनं तुम्हाला दाखवतो. ही बघा शेळी, म्हणजे तुम्हाला तो तिकडचा टोक दाखवला का अगोदर, त्या टोकापासून तर ह्या टोकापर्यंत बघा एकदम म्हशीच बघायला भेटतील तुम्हाला, त्या पण क्वालिटीच्या
गाबणी पूर्ण गाबणी.
पूर्ण गाबणी.
हा
बरं, एक नंबर क्वालिटी मित्रांनो माल आणलेला आहे.
पाड्याच्या पाड्या शेळ्या आहे.
पाड्याच्या पाड्या शेळ्या आहेत आणि फुल फुल फुल.
हा, सोळा आणि सतरा आणि अठरा देणार नाही कोणी, पण आम्ही सतरा न साडेसतरा अठरा देऊन टाकू.
काय बात करताय? हा काय वाटतं साहेब,
हा ना, हा ना.
चला दाजीने शब्द घ्या तर चला
देऊन टाकशाल?
हा,
शब्द घ्या, शब्द घ्या फक्त
हो दहा आणि हा दहा आणि वीस पंचवीस.
दहा वीस वीस पंचवीस.
वीस पंचवीस
हा,
हा हा
वीस पंचवीसला. बरं मित्रांनो, वीस पंचवीस घेतल्यात डायरेक्ट तुम्हाला हे म्हशीवानी माप सतरा
फायनल फायनल
फायनल.
साडेसतरापर्यंत सुटून जाणार आहे. पन्नासमधून कुठल्याही वीस पंचवीस काढा, तुम्हाला हे म्हशीचं माप घ्यायला भेटणार आहे. जबरदस्त क्वालिटी काठेवाडी शेळ्या एक नंबर.
काय काय आवाज द्यायचा ना.
हे बघा शेळींची क्वालिटी बघा, हे बघा एकदम.
पाहू ना शेळ्या पा कशा आहे.
आणि मित्रांनो असा डब्बा माल नाही हा, डब्बा माल बिलकुल नाही आहे, जवानीचाच माल तुम्हाला बघायला भेटणार, जवानीच्या शेळ्या.
हो सहा चार
हे बघा कमर बघा, कमर बघा एकदम काय बोकडाचं कमर भरणार आहे एवढं कमर तुम्हाला ते बघायला भेटेल शेळीचं. चेहरा पट्टी बघा, शिंगडी बघा, एकदम तुम्ही बघू शकता कवडी. हे बघा, हे बघा दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्यामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. काय तर पहिल्याच्या पाठी तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा, हे माप तुम्हाला बघायला भेटणार आहे. इकडे बघा या शेळ्या बघा, तिसऱ्या तिसऱ्या तर तुम्हाला शेळ्या बघायला भेटतील. या हे कपडा आहे मित्रांनो अंगावरती बघा, जबरदस्त चमकता कपडा आहे. ती पण बघा, ही पण बघा, इकडे बघा पहिल्या पहिल्या वेतातल्या. हां ही बघा, हे बघा, म्हणजे जिकडे पण कॅमेरा फिरवला तिकडे क्वालिटी बघायला भेटते तुम्हाला.
इथं जणल या
क्वालिटी जबरदस्त क्वालिटी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गाडी आजच आलेली, त्याच्यामुळे थकव्यामध्ये शेळ्या आहेत. अजून दोन दिवसात जर तुम्ही शेळ्या पाहिल्या ना, जबरदस्त क्वालिटी आहे. म्हणून सांगतोय उद्या परवामध्ये केव्हाही या आणि माल क्वालिटीचा घेऊन जावा.
अजून काही खाल्लं बी नाही तिने.
हे बघा क्वालिटीचे शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. अशी क्वालिटी पुन्हा पुन्हा मिळणार नाही, म्हणून आत्ताच संपर्क साधा.
नाही भेटणार.
अशी क्वालिटी तिकडे जंगलात देखील पाहायला भेटत नाहीये, पण आता आणले ढगे साहेब यांनी शेळ्या.
ते चालले होते देशात, फक्त भाऊ ये आणि भरून घेऊन जा.
हां भरून घेऊन जाय. क्या बात आहे, जबरदस्त मित्रांनो, खरंच चमक आहे. आता तुम्हाला एक एक शेळ्या मी सोडून दाखवतो, शेळींची काय क्वालिटी तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा, चला मित्रांनो तुम्हाला एक एक शेळी सोडून दाखवतो. हे बघा शेळीचा खाली पावर बघा, गड्डा बघा, दोन बच्चे का जनली बघू असं फिरवा.
दोन बच्चे. हा हा
हे बघा,
हा
हम्म त्याच्यानंतर इकडे बघा,
पाहुणे गाभाने
हे बघा,
गाभण गाभण
हे पण बघा गाभा बघू द्या, कास लगेच कास गोल फिरवायची आणि कास उचकवायची.
हो
हे बघा चालेल.
जाऊ.
हां जाऊ दे त्यांना पुढे लगेच हात सात.
हॅलो गणेल
हे बघा जनलेली, माग मागच मागच.
दोन बच्चे.
हिला पण दोन बच्चे.
हम्म
घ्या पुढे घ्या. हे बघा खाली घ्या, उन्हात घ्या पुढे उन्हात, इथं गड्डे दिसत नाही पाहिजे तसे. हम्म हे बघा, हे बघा मित्रांनो गड्डा बघा शेळीचा.
हम्म
अजून पाहून
बघा माप पण बघा, शेळीचा चेहरापट्टी बघा. हा एकदम दुसऱ्या वेतातल्या, फक्त दुसऱ्या वेळात एकदम.
पाडगावर दुसऱ्यातच ये.
हा बघा ना गड्डा खाली हे हे जर्शी जर्शी मित्रांनो ही पण घ्या घ्या तिकडं पुढे, तिकडंच घ्या, तिकडंच घ्या, तिकडंच घ्या, तिकडंच घ्या उन्हाकडं.
हम्म. हा
हे बघा शेळ्या बघा, इथं दाखवा जागा थोडी कमी पडते फक्त पहिल्यातल्या. हे बघा पहिल्या होताचं फक्त एकदम. हां चेहरा पट्टी, हां शरीर बांधा बघा, लय वाढतील पाटा पण एक जबरदस्त वाढतील.
सोडू फिरायला
हम्म
आणि गाव आज उद्या जमणारी
हे आज उद्यामध्ये जाणारी म्हणे, बघू द्या. तिकडं तिकडं मागच मागच मागच. हे बघा
सावकाश
हे बघा गड्डा या पावर एकदम मित्रांनो, दोन दोन लिटर दूध काढायचं एका टायमाला अशा शेळ्या या पॉवरफुल.
या म्हशी
हे बघा म्हैस, हिला तिकडे ओढून का एकाला. हे बघा पॉवरफुल हे एकदम म्हशीचं पाल्लूच आहे मित्रांनो.
पाहून घ्या.
बरं बरं बघा थोडी कच्ची आहे पण मग हां दोघी बहिणी द्या, दोघी बहिणी एक जोडा आहे मित्रांनो.
दोन्ही कच्च्या आहे, दोन्ही बहिणी बहिणी. हा
कच्चा जरी असला ना तरी हा जोडा घ्या, माझा तरी मत आहे हा जोडा घ्यायचा.
सोडलं का हा जरा असा जरा या समोर जरा बा राव तसा उभा राहणार का राव
आणि या हे बघा तसंच उभं राहा मागे. हे बघा शेळ्या, हे हे वस्तू घ्या, असं मध्ये ओढून घ्या, ओढा अशी मध्ये, हां ओढा असं.
या
हे बघा वस्तू मित्रांनो, एकदम वस्तू एक नंबर.
हा देखा गाबला का
हे शेळ्या मित्रांनो एकदम भालूचं बसतं, हे शेळीचं बसतं. घ्या पुढच्या लगेच. हां तिला दाखवा तिथं. हे बघा घ्या तिकडं मागच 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 मागेच. हे चमाक फक्त दुसऱ्या होतातली मित्रांनो, पॉवरफुल शेळी.
जरा पहिला पहिलाच पहिला पहिलाच हा पहिला देखा पाटा.
ये ये पहिला पहिलाच आहे का? एक नंबर.
हा घरे देखा दादा हिचा घरे
हिचं बघू द्या, हिचं घर आहे पॉवरफुल, हे हिचं घर आहे खरा गड्डा.
देखा. हा थोडी कच्ची आहे.
हा ती कच्ची आहे पण पावर काय आहे अंगावरती ताकती, अंगावरती ताकती जबरदस्त आहे ना एकदम.
हा
खाता घ्यायच्या दुसऱ्या ना शेळ्या. घ्या पुढं अशा अशा फिरवा तिकडं.
बरोबर तसा चेहरा करा तिचा.
हा असं असं जाऊ द्या.
सब अहो दादा आपण बैल कसा सारखा ना ना
या बघा अशी असू द्या असू द्या असू द्या. डगे साहेब तुम्ही घ्या त्यांना सोडायला लावा, त्यांना सोडायला लावा, तुम्ही धरा बकऱ्या दाखवा तुम्ही.
दादा उभा राहा तुम्ही. हा
हां दुसरं सोडून आणा, जाऊ द्या यांना.
सोडा. हम्म या कॅमेरा
हां घ्या मागे जाऊ द्या, मागं वळा.
हे दादा झालं
हां हे त्यांचं झालं. हां हे शेळ्या आहे मित्रांनो, वस्तू म्हणजे वस्तू, क्वालिटी म्हणजे क्वालिटी, क्वालिटी अँड क्वांटिटी एक नंबर. तिकडनं तिकडून तिकडनं साईड नको हां हां घ्या तिकडं, घ्या तिकडे घ्या, तिकडं मागं घ्या.
या गाबणी
मोबाईलच्या फ्रेममध्ये येत नाही ती, मागे घ्या तिला.
उन्हात घेऊ का?
हां घ्या उन्हात.
पाडा
हां, ती हम्म, हम्म.
सोडू का?
सोडा. असं मस्त फिरून फारून सोडायचं शेळी, म्हणजे संपूर्ण दिसते शेळी. क्वालिटी आहे बॉस, क्वालिटी आहे. हे बघा, हे चमक आहे शेळीवरती, झांबऱ्यापणाने काही नाही एकदम. ए जोडा दे, कच्चा आहे.
वा वा जोडा. कच्चा गाब नहीं, ये तो कच्चा है.
गाबणीत का बंद पक्क्या?
मग मग
हाँ, पक्का पक्का गॅरंटी.
हा, गॅरंटी ना?
आटा घ्यात नाही.
हा ना.
जरा.
चला चला चला. हा, वस्तू आहे भाई, वस्तू.
ते दूध नाही ना, ते काही नाही, पुरा चिकन राहिला है.
नाही का?
नाही, दूध पाटा आहे प्युअर.
हम्म.
हे. जरा नाही पुरा आठ दिला पा.
हे पण बघ, हे एक नंबर चेहरा पट्टी, शिंगडी पगडी. हे बघ, जे आहे ते खाली पहिला असं फिरवा फिरवा तिला, तिकडे पुढे फिरवा, अशी गोल फिरवा.
पहिल्या पहिल्या ते. हा हा
हे बघा, हे बघा माप. हे फक्त पहिल्या वेतातली.
मला
हा, एक नंबर वस्तू. हे चीज आहे, चीज आहे, चीज.
बघा, अजून तू म्हशी दावणार आहे.
अजून तुम्हाला बाकी दाखवायच्या. चाललोय आपण आता मित्रांनो, झेडपासून येपर्यंत चाललोय आपण.
काय
हं, हे बघा, खतरनाक.
हो म्हशी
बरोबर. अशा आड्याच राहू त्याच्या कधी आड्या आहे ना, पूर्ण दिसतात. हां, हे बघा असं. हां,
बरोबर आहे का?
एकदम बरोबर. सोडा सोडा. हे पण बघा मित्रांनो, ते लाल तुम्हाला दाखवला कलरवाल्या त्यांच्यामध्ये.
या पा.
बरोबर. घ्या पुढं, घ्या घ्या पुढं, थोडा तिकडं.
हा हा
हे बघा, इसको बोलते क्वालिटी, ओरिजिनल काठेवाड,
असं करा डोंगरला.
जबरदस्त माप. अशी करा तिला.
आता असं डोंगरला आता ते
हे, ते- जाऊ द्या, राहू द्या. आपण नंतर नंतर फोटो काढू, काय टेन्शन नाही.
येणार नाही काशी ना
ढगे साहेब, अशी फिरून घ्या, आपण फोटो काढू नंतर.
येऊ ना म्हणजे
मग घ्या घ्या, थोडा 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 घ्या.
असं जाऊ द्या. वस्तू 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 बरोबर. बघा चेहरापट्टी दुसऱ्या तिसऱ्यातली. हे दुसऱ्यामध्ये बघा कसं पावर येते. तिसऱ्यामध्ये बघा, ही जमली एकदम शेळी. इकडे पण बघा, तिसऱ्या तिसऱ्यातल्या बघा तिघी पण. हे माप बोलते मित्रांनो, जबरदस्त माप, क्वालिटी श्रावण ढगे.
बघा कुठं लागते शेत बघ. हे बघा भाऊ, बकरी
जोडान जोडा घे,
हो, हे बघा ना,
कुठे लागते पा.
जोडान जोडा घे ना.
हे पण बघा. काय एक को दिखाओ, एक को छिपाओ.
आणा तिथे घ्या थोडं. हम्म हा
जबरदस्त. खरंच मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. मला माहिती नाही तुम्हाला व्हिडिओमध्ये कशी दिसते, पण समोर आल्यावरती मन प्रसन्न आहे शंभर टक्के.
पा, पक्क्या गाबना,
क्वालिटी एकदम जबरदस्त.
पक्क्या गाबना.
नाही, जाऊ दे, सोड ना, ते सोड, सोड, सोड.
मी तर म्हणतो ते पक्क्या गाबण्या म्हणताय, कच्च्या गाबण्या म्हणताय. मी तर म्हणतो जर एखादी खाली जरी तुम्हाला वाटली की खाली तरी घेऊन टाका, कारण की माप पुन्हा पुन्हा भेटत नाही. खाली शेळी ही भरून भरली जाईल, पण माप नाही येणार पुन्हा पुन्हा. बरं असं.
अहो अख्खं सीझन गेलं असं बकरी नाही आली आपल्या पैसे.
नाही आली, तेच म्हणतोय ना. जबरदस्त आहे.
हं?
हो, क्वालिटी. तर मित्रांनो, मोबाईल नंबर दिलेला आहे, लगेच संपर्क साधा.
जाऊन सर. हा, चालू राहू द्या, मी बाहेर काढतो पुरा.
हो, दोन मिनटं थांबा.
पुरा जाऊन देऊ आपण एक एक.
क्वालिटी क्वालिटी हे क्वालिटी माप.
पहा आका दादा, पहा. हगला. आहे बघ, बरं आहे बघ.